Hi friends, welcome back to my channel. तर आज होता संडे आणि घरात काहीही भाजी नव्हती. मग हे मला म्हटलं की चला आपण पहिले भाजी घेऊन येऊ. तर आम्ही सकाळी सकाळी भाजी घ्यायला गेलो आणि जेव्हा सकाळी मार्केटमध्ये जातो ना भाजी घ्यायला, तर इतके फ्रेश भाजी असते इथं. तर हे लाल लसूण होते, मला 200 रुपये किलो सांगितले. मग त्याला म्हटले, बाबा मला 30 रुपयाचे दे, जेवढे येतील तेवढे. मग मी 30चेच घेतले आणि टमाटे तिने मला सांगितले होते 40 रुपये किलो, म्हणून मग मी टमाटेसुद्धा अर्धा किलोच घेतलेले आहेत. आणि इथं तुम्ही भाजीपाला बघू शकता. बीट तर तुम्ही बघा, एवढे फ्रेश होते बीट, मोठे मोठे, आणि खूप छान असं भाजीपाला आहे इथं. तर मला असं वाटतं की पुण्यापेक्षा इथं भाजीपाला स्वस्त आहे आणि एकदम फ्रेश, असं वाटतं की नाही आत्ताच तोडून आणलेला आहेत बाजारातून. त्याच्यानंतर मग मी कांदे बटाटे घेतले, कारण की घरात काहीही नव्हतं म्हणून मला सगळंच घ्यायचं होतं. पण ते पण मी थोडं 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 घेतलं, म्हणजे अर्धा किलोसारखं. बटाटे अर्धा किलो घेतले, नाही बटाटे मी 1 किलो घेतले होते आणि कांदे मी अर्धा किलो घेतलेले होते, कारण की बटाटे काही खराब होत नाहीत म्हणून माझ्या सासू म्हटल्या की बटाटे घेऊन ये म्हणून 1 किलो. तर मग मी इथं बटाटे घेतले 40 रुपये किलो आणि कांदे दिले त्यांना मला 20 रुपये किलो. कारण की त्याच्यानंतर मग माझी सासूबाई मला म्हटली की मला पावभाजी खायची आहे, म्हणून मग मी त्यांच्यासाठी पावभाजीचे सामान घेतला, वाटाणे घेतले, गाजर घेतलं, फ्लावरसुद्धा मी घेतलेली होती. जेवढं मला व्हिडिओमध्ये काकडी तुम्ही बघू शकता किती फ्रेश आहे. तर इथं भाजीपाला खूप फ्रेश भेटतो आणि हे नाशिक रोडला आहे, पूल खाली. तर जे लोक नाशिकमध्ये राहत असतील ते नक्की कमेंट करून सांगा की हा बाजार नाशिक रोडला पुलाखाली भरतो. आणि हे मला म्हटलं की तुला डोहाळे लागलेले आहेत का काय म्हणून एवढे तू बोरं खातीये. तर पर्सनली मला हे बोरं खूप आवडतात, आंबट चिंबट गोड असतात. मला ते मोठे मोठे बोरं आवडतच नाही. त्याच्यानंतर मग हे मला इथं लस्सी प्यायला घेऊन आले. हे खूप वर्षापासूनचं शॉप आहे आणि आम्ही जेव्हाही येतो नाशिकला तेव्हा ही लस्सी एक वेळा तर नक्कीच पितो. ओम नमः शिवाय लस्सी सेंटर. तर हे म्हटलं की मी खूप लहान होतो, 3 रुपयाचे लस्सीचा ग्लास भेटायचा, तेव्हापासून हे इथंच लस्सी पित आहे आणि त्या माणसाने पण जागा बदलली नाही, इथंच तो आहे. त्याच्यानंतर मिस्टर IDIY आहे ना, हे शॉप बघा आपल्या पुण्याला पण आहे. तर आम्ही तर मग हे मला म्हटलं की चला घेऊन जातो, पण त्यांनी मला मध्ये म्हटले की मध्ये म्हणजे व्हिडिओ फोटो वगैरे अलाउड नाही, त्याच्यामुळे मी काही मधलं शूट केलेलं नाही. पण जे लोक नाशिक रोडला राहत असेल ते नक्की विजिट करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.